नमस्कार मित्रांनो, तुम्हाला ते घराचा व्हिडिओ टाकला होता. बऱ्याच लोकांचे कमेंट्स पण आलेत की घर छान आहे वगैरे, असं भाडं वगैरे चांगलं आहे, कमी आहे, आम्हाला पण बघा वगैरे. हा गायत्री, लोकांचे कमेंट्स येत होते की अंधेरीमध्ये असे आठ नऊ हजारपर्यंत पण घरं भेटतात असं.
हम्म. हा.
तर भेटतात मित्रांनो, तसं काही नाही आहे. तुम्ही इकडे वर्सवा, अंधेरी, तिकडे ते मढ जेटी वगैरे तिकडे गेला तर तुम्हाला सात हजार आठ हजारमध्ये पण चांगला रूम भेटून जातो. हॉल, बेडरूम, किचन वगैरे ते भेटून जातो. ते कल्याण, डोंबिवली वगैरे ते कसं लांब पडतं. आता जे अंधेरी मुंबईला जॉबला आहेत तर इथं अंधेरीमध्ये पण चॉलमध्ये घरं चांगली भेटून जातात. तर तुला काय वाटतं गायत्री, तरी आपला महिन्याचा खर्च किती होत असेल?
महिन्याचा खर्च आपल्याला वीस हजार.
वीस हजार रुपये ना?
हा.
म्हणजे किराणा, घरभाडं, महिन्याचा दूध, मिरची, कांदा, लसूणचा खर्च वीस हजार
हा. हा. आणि हातामध्ये आपल्याला दहा हजार रुपये खर्चायला लागतात महिन्याला.
आणि आणि दहा हजार म्हणजे तीस हजार. इथं सॅलरी आपल्याला चाळीस हजार तरी पाहिजे महिन्याची.
हम्म.
कारण की मित्रांनो असं आहे, म्हणजे मुंबईमध्ये राहणं म्हणजे ना एका टायमाला पुणे, नाशिक, गुजरात, सुरत ते परवडलं, पण मुंबईमध्ये वीस हजार आणि पंचवीस हजारमध्ये काहीच होत नाही, घर तर चालू शकत नाही. आपण किराणा कितीचा भरतो गायत्री?
चार हजारचा किराणा भरतो.
चार हजाराचा किराणा, गॅस हजार रुपये आणि आपलं पाणी बिल, लाईट बिल वेगळं, बरोबर?
हम्म. हम्म.
घर भाडं साडेआठ हजार. म्हणजे आमचा टोटल महिन्याला आम्हाला दूध वगैरे या रोजचा खर्च पकडून ना महिन्याचा वीस हजार रुपये खर्च जातो. माझे ते बसची पास पकडा, मेट्रोची पास पकडा, म्हणजे मी तिकडं अंधेरी तो वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला जातो जॉबला, तर तिथून मला आपलं मेट्रोचा पास वगैरे काढायला लागतो, ती माझी हजार रुपयाची पास जाते आणि परत बसचा ख खर्च वेगळा. तर तुला काय वाटतं गायत्री, जे आता हे गावाकडनं पोरं येतात मुंबईला जॉबला, त्यांना पगार तरी किती पाहिजे?
एकटे पोरं राहतात रूम करून करून, मग त्यांना काही नसतं, तीस एक हजार पगार त्यांचं चालतं. फॅमिली.
हां, म्हणजे जे सिंगल राहिले त्यांच्यासाठी ठीक आहे.
हा. ते पोर फॅमिली वगैरे राहिली मग त्यांना पाहिजे ना चाळीस एक हजार पगार असं तरी, तेव्हाच त्यांचे थोडेफार पाठी पडतील ना पैसे.
हां हां बरोबर.
हा.
म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे पस्तीस चाळीस चाळीस हजार तरी पगार पाहिजे ना सुरुवातीला, तेवढी तरी पाहिजे भाऊ.
हा, थोडाफार महिन्याला वर्षाला दवाखाना म्हणा, हे म्हणा, खर्च येत असतात.
बरोबर. आता अजून मुलं बाळ.
काही घेणं देणं करायचं राहिलं, कोणी दोन पाहुणे आले परत ते पण लागतात.
बरोबर
मग
बरोबर, तेव्हा म्हणजे खर्च थोडाफार वाढतोच परत.
वाढतच ना मग.
आता मुंबईमध्ये बघा, मुंबईमध्ये म्हणजे घर भाडं जास्त महाग आहे जर राहायचं असेल तर, आणि जे अजून खाण्यापिण्याचे शौकीन असते त्यांचा खर्च वेगळा, जे पिणारे खाणारे असतील त्यांचा खर्च वेगळा.
हम्म. हम्म. आता तुमचा वीस दहा हजार रुपये तुम्हाला लागून जातात.
हा, मग काही ना काही माणसाचं चालूच असतं ना, दवाखाना म्हण.
दहा नाही, तुम्हाला दोन एक हजारची तर दारू पाहिजे तुम्हाला महिना.
आहे हे बघा मित्रांनो, हे काही पण बोलते हा, मी दारू वगैरे काही पित नाहीये.
एक बाटली तुम्हाला रोज पाहिजे असते.
मी काय दारू वगैरे पित नाहीये, उगीच बोलते. हे सगळे लोक बघतात ना व्हिडिओ, मला काय तू दारुड्या बोलतेस. <laughs> तर आपला आज ठीक आहे, आज एक दोन मिनिटाचा मजाकचा विषय झाला, पण तसं काही नाही आहे.
माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्यासारखा नवरा नाही या जगामध्ये खरं.
तसं काय नाही, प्रत्येक नवरे हे चांगलेच असतात, फक्त बाईने ओळखायला पाहिजे नवरे कसे असतात ते.
नाही. हा.
तरी आपलं <laughs> तर आपला मुंबईमधला म्हणजे एवढं म्हणजे चाळीस हजार तरी पगार पाहिजे असं मला वाटतं, कारण की वीस बावीस हजार पगारामध्ये फॅमिली नाही चालू शकत.
बेवड्या नाही, चांगला नवरा नाही. नाही.
हां, जो सिंगल असेल, अनमॅरिड असेल त्याच्यासाठी ठीक आहे, वीस बावीस हजार रुपये तो म्हणजे कमवू शकतो आणि
ठीक आहे. हम्म. त्याचे दहा जण दहा पंधरा असं पोरं मिळून राहू शकतात.
राहू शकतात. हां, पण एवढं आहे वीस बावीस हजारमध्ये तुम्ही म्हणणार ग गावी पैसे पाठवणार वगैरे घर बांधणार, तर ते स्वप्न बघायचं तुम्ही सोडून द्या, ते काय होणार नाही.
थांबवतं ते.
जेवढी जास्त पगार राहील तेवढा खर्च पण वाढत जातो.
हा.
म्हणून मुंबई ना जी स्वप्न नगरी म्हटली जाते ना, ते खरंच आहे. इथं फक्त थोडेफार लोकांचे स्वप्न पूर्ण होतात, सगळ्यांचे स्वप्न काही पूर्ण होत नाही.
पोट भरण्याची मुंबई, पोट भरतात एवढं बस झालं बस.
हां, इथं फक्त पोट भरतात, तुम्ही बंगला गाड्या वगैरे ते काही करू शकत नाही.
काय अपेक्षाच नाही.
किती पण तुमची पन्नास हजार पगार राहू द्या ना ते एक लाख पगार राहू द्या, तुम्ही लोन काढणार, लोनवरती घर घेणार आणि ते लोन आयुष्यभर फेडत राहणार, बस एवढंच करणार. मुंबईमध्ये पाठी काहीच पडत नाही, मी तुम्हाला सिरियसली सांगतो. चल बाकीचा व्हिडिओ नंतर बनवू काहीतरी. बाय बाय कर सर्वांना.
चालेल, बाय बाय.
बाय.